उठ, गार्डन झोपणं गुन्हा आहे. हा, उठ उठ, उठतो नाही, उठ, मारू दे डोक्यात.
कोण आहे? कोण आहे? झोपण देत नाही कोण आहे?
उठ उठ, हट. हा, राम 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 राम.
हवालदार साहेब, हवालदार साहेब, राम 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 राम. बसा ना, उभे का, उभे का, बसा.
कुठे झाला? बस,
मी आपलं जरा हे माझं ते
समजलं समजलं समजलं.
काय?
हा, रात्रीच्या किती वाजल्यात?
अहो मला काय माहित किती वाजलेत, माझेच 12 वाजले तो.
आ, 12 वाजले.
हो ना.
म्हणजे कोणी पाकिट बिकीट मारलं वाटतं.
नाही नाही, पाकिट नाही मारलं.
बाकीच्या मारलं ना, पाकिट सोयी.
नाही नाही, माझी हवालदार साहेब, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय हो.
हा
अहो मी एक साधा मध्यमवर्गीय चाळीत राहणारा माणूस आहे हो. माझं लग्न सुद्धा नाही झालंय, बेकार आहे.
हा,
चाळीचा भाडं भरता येत नाही म्हणून इथं येऊन झोपलोय.
अरे वा, घर नाही, नोकरी नाही आणि बायको बी नाही. वा वा वा, माझ्या मनासारखा माणूस भेटला.
हा मनासारखा काय मनासारखा?
हे बघा जावी बापू, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
जावई बापू.
हे बघा, तुम्ही असं करा, माझ्या थोरल्या मुली लग्न करा.
लग्न मी?
हा हा, आणि आता जर दुसरं लग्न करायचं, हा, तुम्हाला घर मिळेल, नागनी नोकरी मिळेल आणि 25,000 रुपयाचा हुंडा मिळेल.
नोकरी? काय सांगताय काय?
हा,
नका अशी माझ्यावर सुखाची धार सोडू. हुंडा कशाला?
हे बघा, माझा जरा प्रॉब्लेम आहे हो.
काय प्रॉब्लेम आहे?
मोठं नाही, लहानच आहे, छोटस.
काय काय?
माझी मुलगी आहे ना, ती थोडीशी चकणी आहे.
थोडीशी चकणी? त्या चकण्या पोरीशी मी लग्न करू? लग्नानंतर कुठं बघेल ते कळणार नाही. मला नको तुमची मुलगी.
अहो ती कॅन्सल, दुसरी.
काय कॅन्सल? किती स्टॉक आहे? <laughs> काय?
हे बघा बापू, माझ्या दुसऱ्या मुलीशी तुम्ही लग्न केलं तर घर, नोकरी आणि 50,000 रुपयाचा हुंडा.
50,000 रुपये?
हा,
विचार करायला हरकत नाही, पण तिला काही प्रॉब्लेम नाही आहे ना?
मी काय गाढव आहे?
तेच म्हटलं.
मी काय गाढव आहे तुझ्या सगळ्या चोपड्या माणसाला 50,000 रुपयाचा हुंडा द्यायला?
नाही, काय प्रॉब्लेम आहे?
थोडासा सांगू त्याचं काय आहे, ती थोडीशी
थोडासा आहे. काय? नाचते काय?
नंगडी आहे.
लंगडी आहे, लंगडी आहे म्हणजे आयुष्यभर तिच्यावर लंगडी घालत बसतो आणि तुम्ही शिटी मारत बसा. मरू दे त्या माल.
ऐकून घ्या. हा, आता म्हणजे तिसऱ्या मुलीशी फायनल करतो
काय फायनल करताय लग्न?
तुझं लग्न. हा, हे बघ, तू तिसरं लग्न केलंस तर घर, नोकरी, 75,000 रुपये हुंडा.
नोकरी, 75,000 रुपये.
हा,
वा वा वा. तिला काही थोडासा नाही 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 ना काय, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
प्रॉब्लेम नाही, काय नाही प्रॉब्लेम, काय नाही. हे क्या बात है.
हा हा,
हा, हे बघ, तिचं आहे ना नगडी नाही, चकणी नाही, परी आहे परी.
नाही नाही. परी, या परी मला आणखीन काय पाहिजे?
हा, पण थोडीशी अडचण आहे. हा, थोडीशी अडचण,
अडचण? आता कसली अडचण? काय अडचण आहे?
थोडीशी गरजदार आहे.
थोडीशी गरज आहे. अहो मला काय, तुम्ही काय रेडीमेड घर करून देता की काय? मला ना तुमच्या मुलीची लग्न करायचं.
हा, तू इथे झोप रात्रभर,
मी झोपायचं?
विचार कर तुला काय व्हायचंय ते.
विचार कसला विचार म्हणजे?
माझा जावई व्हायचा आहे की सरकारचा जावई व्हायचा आहे?
हा Madhavi, good morning miss Madhavi. Good morning.
Oh mister Ajay Pawar.
Yes <laughs>
Oh good morning. Ex general secretary of our college.
yes.
किती वर्षांनी भेटतोय आपण, <laughs> ते सुद्धा पोलीस प्रोटेक्शन मध्ये.
बघ ना, हे पोलीस प्रोटेक्शन नाही आहे, पोलीस अरेस्ट आहे. हो चुक चुक बाजो बाबा.
ओ नो, तुमच्या हातात बेड्या?
हो ना, बघ ना, म्हणजे घाबरू नको, म्हणजे मी गुन्हा केलेला नाहीये, उलट गुन्हा करत नाहीये म्हणून त्याने मला अटक केली आहे.
What for? <laughs> मला काही कळत नाहीये, काय भानगड आहे?
हळू ओरडू नकोस, उठेल तो. अगं रात्रभर मला त्याने असं जखडून ठेवलंय ग. अगं रात्री म्हणतो कसा माझ्या एकातरी मुलीची लग्न कर म्हणून. हळू हळू
I can't believe this.
काय करा. कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
कोण असतंय? कोण असतंय? कोण असतंय? कोण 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 काय?
गुड मॉर्निंग गव्हर्नर साहेब, good morning, good morning. बघितलं तुम्ही मला रात्रभर पकडून ठेवलं आणि बायको मला शोधत आली.
बायको, बायको,
कोण? मी?
बायको,
मी तुमची
बायको.
कुठं गेला होता तुम्ही? भरल्या संसारातून मला आणि आपल्या तीन मुलींना टाकून.
तीन मुली.
तीन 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 मुली.
माफ कर प्रिये, माफ कर. क्षणभर मला मोह झाला होता.
कसला मोहनाथ?
तुझ्या बापानं मला बिन हुंड्याचा गटवला, हे मला हुंड्या सकट गटवायला तयार होते.
नाथ, त्यांना आपण पोलिसात देऊया ना.
चल जाऊया पोलिसात, जाऊ ना तू. नाही पोलिसात.
पोलीस पोलीस जायचं. मला वाटलं तू बिन लग्नाचा आहेस म्हणून सगळं हे केलं ना. मुली, आणि रात्री सोडू नकोस.
हा
मला सोडताना पण मला तेच म्हटलं.
हा हा भटू, हा भटू आहे. हा हा हा
हो ना.
अरे बापरे, रात्रभर बांधून ठेवलं तर म्हणून घट्ट झालंय.
बोल
जरा नवीन घ्या, गंज आलाय त्याला.
हा
सुटलं बोल.
आणि पण देऊ नका मला त्रास द्यायला, मला त्रास द्यायला.
हा कोण येतंय मरायला?